हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fail. Failचा मराठीत अर्थ अयशस्वी, अपयशी, अयशस्वी होणे, अपयश येणे, नापास होणे, बोलणी फिसकटणे, अनुत्तीर्ण करणे, कमी पडणे, अपुरा पडणे, चुकणे, टाळणे, करायचे राहून जाणे किंवा बंद पडणे होत आहे. Failला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She failed in the examination. दुसरा वाक्य आहे, I failed in my attempt to persuade her. तिसरा वाक्य आहे, He failed to keep his promise. चौथा वाक्य आहे, The athlete failed to break the world record. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.